बऱ्याच दिवसाच्या नंतर म्हणजे गणेश उत्सवाच्या नंतर आज लाईव्ह आलो आहे. गणेश उत्सवामध्ये 2-4 व्हिडिओ मी लाईव्ह केले होते. आमच्या लातूर जिल्ह्यामधील उदगीर तालुक्यातले गणेश विसर्जन किती छान झालं विसर्जन तुम्ही बघितलं. डीजे मुक्त विसर्जन, कुठेही डीजे नावाची वस्तू अजिबात नव्हती संपूर्ण गणेश मिरवणुकीमध्ये. चांगलं वाटलं डीजे मुक्त विसर्जन. आता काही लोकांना ते पटत नाही, काही लोकांना डीजे आवडतो, पण बरं आहे. तो कर्कश आवाज ऐकण्यापेक्षा ढोल ताशाच्या गजरामध्ये आणि बँड बाजे बरेच वेगवेगळे दिखावे केले होते आमच्या उदगीरवासियांनी. आणि उदगीरचे खास करून मिरवणूक गणपतीची स्पेशल असते, काहीतर काहीतर वेगळं बघायला मिळतं बरं का. यावर्षीसुद्धा अनेक देखावे चांगले चांगले होते. तर मी आता माझ्या गावातून आहे. माझं गाव कोणचं तर माझ्या गावचं नाव आहे कवठाळा, तालुका देवणी, जिल्हा लातूर, महाराष्ट्रामधून. तर असंच बसल्या बसल्या वाटलं की चला लाईव्ह टाकावं म्हणून.
माननीय युट्यूबर Madhav karbhari यांचे पोस्ट झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन व इतर पुढील कार्यास.
तर गावखेड्यामध्ये जे या संध्याकाळचं जे वातावरण असते ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो लाईव्हमध्ये बरं का. शहरामध्ये जे संध्याकाळची रात्र असते आणि मेगा शहरामध्ये, मेगा सिटीमध्ये आणि गावाचं वातावरण, या दोन ह्याच्यामधलं अंतर बरंच आहे.
हाय मित्रांनो,
खेडेगावचं वातावरण कसं असतं, आता संध्याकाळचे 7, 7:15 वाजले की जिकडे तिकडे मग सुमसाम आणि घरं तुम्हाला अशी बघायला मिळतील. माझ्या पाठीमागे जे आहे दगडाची, बरेच घरं तुम्हाला दगडाची बघायला मिळतील. शहरामध्ये काय कॉन्क्रीटचे आणि सळई बिळी तसले घरं, आणि खेडेगावात तसं नाही बरं का. आपले चिरेबंदी वाडे, जुने जुने 100 वर्षाखालचे, 200 वर्षाखालचे असे वाडे, पुन्हा कौलारूची घरं. आता जास्त करून कोकणामध्ये कौलारूची घरं आहेत. आमचा हा मराठवाड्यामधला भाग असल्यामुळं तुम्हाला हे अशी दगडी बांधकामं मिळतील. तुम्हाला आता माझ्या साईडचे घर दाखवतो. आता हे आमचं घर आहे पाठीमागचं, आणि बघा आमच्या शेजारचे घरं पण बघा, तुम्हाला सगळी घरं दगडाची बघायला मिळतील इथं. हे बघा या साईडला बघा, पूर्ण पूर्ण फाडीव दगड आहेत, काळी दगडं, चिरेबंदी वाडे त्याला म्हणतो आपण. आणि हे समोरचं बघा वातावरण कसं आहे. हे छोटंसं गल्ली, या गल्लीमधून जायला रस्ता आहे. थोडक्यात आपण म्हणतो नाही का, गल्ली बोळातून रस्ते जातात, ते रस्ते आहेत. आणि असे हे खांबावरती लाईटी.
वीज पथक.
आणि आमच्या मागच्या सरपंचाने काय केलं, इथं मोठी मोठी दगडं होती. हे बघा, आता जसं तुम्हाला ही दगडं मिळतात का बघायला, तशी मोठी मोठी इथं दगडं होती. आता ते आमच्या सरपंचाने या पहिलेच्या असे ठोकळे केले.
आता बऱ्यापैकी चालायला येतं ह्याच्यावर, नाहीतर कसं होतं मोठी मोठी दगडं ठेसा लागायच्या बोटावाला. तर हे असं आमचं गाव. तुम्हाला आता मी थोडक्यात 2-4 गल्ल्या फिरून दाखवणार आहे आणि रस्त्यावरती पोरं काय करतात या टायमाला, म्हातारी माणसं काय करतात ते पण दाखवतो तुम्हाला मित्रांनो. म्हणजे गावचं वातावरण थोडक्यात कसं असतं ते तुम्हाला दाखवतो फिरून थोडं. गणपतीच्या नंतर आज आपण लाईव्ह आलो आहेत, तर कंटिन्यू व्हिडिओ बघा, लाईव्ह बघा. थोडा वेळ मी लाईव्ह करणारच आहे. तर बघा आता तुम्हाला माझ्या आजूबाजूच्या घरांची परिस्थिती दाखवतो, घरं कशी आहेत काय नाही, संध्याकाळी किती शांत वातावरण असते आणि हेच वातावरण शहरामध्ये कसं असते ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता जसं तुम्हाला ऐकू येत असेल शांत एकदम. शहरामध्ये काय ते गाड्या, वाहनं, ट्रकाचा आवाज, मोटरसायकलची किरकिर. तर चला तुम्हाला हे बघा आमची गल्ली दाखवतो. हे बघा तुम्हाला नजर टाकल तिकडं असे वाडे बघायला मिळणार. आता हे बघा ही डिझाईन कशी खतरनाक आहे, लाकडी बांधकाम आहे पूर्ण आणि खाली दगड आहेत. हे बघा हे अशी वाडे आहेत, हे असे दगडी वाडे. या साईडला पण एक वाडा आहे बघा. संपूर्ण तुम्हाला दगडी वाडे बघायला मिळणार इथं. तर थोडंसं पुढं जाऊन तुम्हाला दाखवतो परत. थोडंसं लाईटीचा प्रॉब्लेम आहे, अंधार असल्यामुळे थोडं क्लिअर दिसणार नाही तुम्हाला. आता इथं लाईटीचा खांब आहे पण त्याच्यावरती लाईट नाही, बल्बच नाही. आता हे असं गल्लीबोळ असतात हे असं अंधारामध्ये. आता इथं एखादा बल्ब असायला पाहिजे होता. रात्रीचं लोक असं या रस्त्यावरती येतात. आता ह्या साईडला बघा पुढच्या खांबावर एक बल्ब आहे, त्यामुळे उजेड दिसतोय. तर आमचं हे खेडेगावचं वातावरण असं तुम्हाला परत दाखवतो. हे बघा हे जुने जुने भिंती, या भिंतीवरती थोडं थोडं गवत आले आता. ही अशी घरं लाकडाची. तर हे आमच्या गावचं वातावरण सुमसाम, जिकडे तिकडं लोक दिवसभर शेतात काम करून संध्याकाळी आपल्या घरला येतात आणि शांत जेवण करून झोपतात. घरी बसून थोड्याशा बातम्या बघणार. शहरामध्ये तसं नसतं मित्रांनो. शहरामध्ये काय 12 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत मॉल चालू, दुकान चालू, हॉटेल चालू. गावामध्ये तसं काही नाही. किराणे दुकान असतात ते पण मोजक्या टायमामध्ये बंद होतात. आता ह्या टायमाला गावातली लोकं जेवायला बसली. गावातली लोकं जास्त करून 7 ते 8 वाजायच्या दरम्यान जेवण करतात मित्रांनो.
आपण शहरामध्ये काय रात्रीचं 11 वाजता 12 वाजता कधीही जेवण करतो आपण, पण गावामध्ये तसं नसतंय. तुम्हाला इथं एक आहे ना, हे जुनं उकळ दिसते का उकळ? हे काही 100 ते 200 वर्षाखालचं उकळ आहे मित्रांनो. या उकळाची साईज जवळपास 2.5 फूट रुंद आणि 2.5 फूट लांब आहे. असं घडवलेलं हे उकळ आहे. असं उकळ तुम्ही बहुतेक पाहिलं नसेल. आता हे उकळ दाखवल्याच्या नंतर तुम्हाला जातं पण दाखवतो. एक जातं आहे आमच्या इकडं, ते जातं किती मोठं आहे बघा. जातं तुम्हाला समजलं असेल, जातं म्हणजे काय. पहिले नाही का दळण दळायचे जात्यावरती, तेव्हा. आता हे जातं, ह्या जात्याचा खालचा भाग, हे एवढं मोठं जातं पहिलेच्या काळामध्ये लग्नामध्ये दळण दळायला राहायचं, कारण पहिले गिरण्या कमी होत्या, त्यामुळे हे असं मोठे मोठे जाते. या जात्यावरती डिझाईन पण आहे. आता संध्याकाळी तुम्हाला दिसणार नाही क्लिअर. आणि या जात्याची साईज कमीत कमी 2 फुटाची रुंदी आहे, याची घेरा आहे. 2 माणसाला उचलणार नाही एवढं जड आहे दगड. तर हे बनवायला किती मोठा दगड लागला असेल विचार करा. हे असं गावचं वातावरण, घराच्या अंगणामध्ये हे असे असे मोठे मोठे दगड, तुम्हाला हे असे दगड बघायला मिळणार नाही शहरी भागात. थोडक्यात ही फरशी आहे आपली गावाकडची. किंवा मोठे मोठे दगड आहेत. समोर वाट आहे वाड्याच्या बाहेर जायला. तर पहिले अशी ही दगडांची फरशी राहायची. आणि वाड्याच्या ह्या साईडला आणि ह्या साईडला ढेलच असायच्या.
तर तुम्हाला चला थोडंसं बाहेर दाखवून पण दाखवतो गल्लीमधला नजारा. आत्ता हे आमचं घर भरपूर जुनं घर आहे बरं का. या घराला आम्ही नीटनेटकं केलं आहे राहण्यायोग्य, कारण ह्या घराची मजा आहे ना आताच्या स्लॅबच्या घरासारखी नाही. कारण हे उन्हाळ्यामध्ये थंड असतं, हिवाळ्यात गरम असते, मातीनं लादलेलं असतं. तर चला तुम्हाला गल्लीमधलं गावामधलं थोडंसं वातावरण दाखवतो. हे असे छोटे छोटे रस्ते, गल्ली बोळ, मांजर. खेडेगावामध्ये लोकांना मांजरं पाळायची भरपूर सवय बरं का. मांजरं, कुत्रे, पिल्ले. असे ही छोटीशी रस्ता गल्ली बोळातून जायचं. जास्तीत जास्त 3-3.5 फुटाचा हा रस्ता आहे. या असं रस्त्यातून जायचं, बाहेर पडायचं. हे आता आलं किराणा दुकान. गावातलं हे किराणा दुकान. आणि असं वट्ट्यावर काही पोरं बसलेले असतात संध्याकाळच्या टायमाला निवांत. हे आमचे गल्लीतले रस्ते आणि ही जमलेली घाण, थोडक्यात बघायला गेलं तर उकंडा. हे बघा अशी घाण असते. या अशा घाणवाडीमुळं मच्छर, काय सांगायचं लोकांना, लोकांना म्हणून पण काही दोष नाही. ग्रामपंचायतीचं काम आहे जागोजागी कचरा कुंड्या लावणं, घंटा गाड्या चालू ठेवणं. तर हे आमची गल्ली. इथं असं लोक बसतात दिवसभर कटाळून आले शेतातून काम करून की असं चर्चा करत बसतात मित्रांनो. आणि ही आमचं मर्याईचं मंदिर. आता इथं 22 तारखेला मंडप मारण्यात येईल मस्तपैकी. इथं देवीची स्थापना होईल 9 दिवस. आई मर्याईचं हे मंदिर आहे. 22 तारखेला इथं छानसं वातावरण होणार, मंडप मिंडप मारून नंबर 1. तर इकडे ह्या गल्लीमध्ये बघा सुमसान, या अशा गल्ल्या.
पोरं असं दिवसभर दमून बसल्यात मोबाईल घेऊन. दिवसभरात शेतात काम करून दमलेलं असतं, तेव्हा कट्ट्यावर येऊन बसतात आणि दिवसभरात झालेली चर्चा एकमेकांमध्ये मग रंगते मग. असं आपलं गावातलं वातावरण.
त्यांना दाखवा, त्यांना त्यांना दाखवा, त्यांना त्यांना दाखवा.
ही टाकी कशाची आहे तुम्हाला माहिती आहे का? ही पाण्याची टाकी आहे.
हे आपण काय म्हणावं?
आता हे टाकीला पाणी नाही.
मागे मागे.
हे बघा, तुम्हाला तुट्ट्या पण दिसतील.
एवढं काम करते म्हणा.
लातूरला जेव्हा दुष्काळ पडला होता का पाण्याचा, तेव्हा या टाक्या ठेवण्यात आल्या होत्या आणि या टाक्यामध्ये पाणी ओतायचं आणि ते घागरी ठेवून भरून घ्यायचं. पण आज जरा काळ बदलला आहे, पाऊस जरा बऱ्यापैकी लातूरला. लातूरनं पण दुष्काळ बघितला जाईल, त्यामुळं आज परिस्थिती जरा बदल आहे. आज लातूरला तेवढा दुष्काळ नाही मित्रांनो. मोठा पाऊस झाला आहे काल परवा, तळी सगळी भरल्यात. आणि आमच्या गावची DP, तुम्ही ट्रान्सफॉर्मर म्हणता ना याला, ट्रान्सफॉर्मर बघा किती गवताचं वेल याला असं हे करून ठेवले. अशी DP तुम्ही कधी बघितलीच नसेल. नुसताना गवतानं भरलेली ही DP. तो लाईनमॅन कसं काय नीट करतो, कसं काय वायर जोडतो त्यालाच माहीत. नुसता गोंधळच गोंधळ. बरीच लोक कमेंट आहे ना विचारपूर्वक करत नाहीत. कमेंट करताना जरा विचार करायला पाहिजे, आपण कोणत्या व्हिडिओवरती कोणचा कमेंट काय करतोय. कमेंट प्रत्येकाला करता येतं. चांगल्या गोष्टी करायला शिका, वाईट गोष्टी पर आपले लोक आहे ना पहिले वाईट गोष्टी शिकतात. काही मूर्ख लोक कमेंट कसे करतात बघा. हे आमचा कृष्णा लाईव्ह आहे. कृष्णा गाव, आपलं गावातलं वातावरण दाखवते, खेडेगावचं कसं असतं काय नाही.
कुठं चालला? हां हां.
बरोबर आहे.
नंबर एक.
चला तर आता जाऊन येतो. हे आमच्या गावातले रस्ते. तुम्हाला जास्त लोक दिसणार नाहीत या टायमाला. प्रत्येकजण आपापल्या घरात जेवण बिवण चालू, कुटुंबासहित बसलेले असतात आणि वेळ काढून थोडंसं बातम्या वगैरे बघतात. आता हे तुम्हाला ट्रॅक्टर दिसत एक लावलेलं. गाव आणि ट्रॅक्टर राहणारच.
उद्या परत लाईव्ह करणार आहे मी. उद्याच्या लाईव्हमध्ये तुम्हाला काही गोष्टी दाखवणार आहे, तेव्हा उद्या पण लाईव्ह बघा. हे गाव आहे मित्रांनो आमचं कवठाळ म्हणून गाव आहे. तालुका देवणी येतो आणि जिल्हा लातूर, मराठवाड्यातलं गाव आहे. हे बघा, आता इथं अंधारच अंधार. असं शांत वातावरण असतं बघा. आता गावातल्या आपण मेन रस्त्याला आलोय, म्हणजे नाही का गावातला मेन चौक असतो तिथं. या अशा अंधाराच्या वाटा, किर रस्ता, दुकानं बंद झालेली एवढ्या लवकर. हे बघा, आता किती वाजलेत तरी दुकानं बंद झाली. हा इकडून येणारा रस्ता आहे ना, तो आमच्या गावाला येतो वलांडीहून. वलांडीहून हा आमच्या गावात रस्ता प्रवेश करतो. हे गावातला चौक. हे अशी दुकानं बंद. आता तर काही पोरं बसल्या तिथं बोलत. इथे एक म्हशीचं वासर बांधलंय आमच्या कोणीतरी गावातल्याने. पानटपरी बंद. इथं आमच्या गावातलं एक किराणा दुकान आणि सोबतच पंक्चरचं दुकान आहे. गावात बऱ्यापैकी दाखवायला काही नाही मित्रांनो, जे आहे ते आहे. मोठ्या मोठ्या शहरामध्ये कसलं वेगळं गोष्ट असते. आता गावचा पलीकडचा हिस्सा तुम्हाला कधीतरी नंतरमध्ये दाखवतो मी, कारण गावातल्या बऱ्याच भागामध्ये अंधार आहे. अंधारामध्ये तुम्हाला काही दिसणार नाही, त्यामुळं दिवसाला एक लाईव्ह करतो मी.
आमच्या गावातली मंदिरं, आमच्या गावची ग्रामपंचायत, बऱ्याच गोष्टी तुम्हाला दाखवतो. पण दिवसाला जेव्हा लाईव्ह करेन ना मी तेव्हा, कारण संध्याकाळी शक्य नाही, लाईटी कमी येतात, अंधार जास्त आहे, त्यामुळं प्रॉब्लेम येणार आहे, काही दिसणार नाही. आता बघा दोन लहान मुलं येतात अंधारात, हे असं अंधारात यावं लागते, जावं लागते. आता या लहान पोरांना काय कळणार आहे इचुकाट्याचं, हे असं अंधारात यावं लागते. ही पोरं बहुतेक डेअरीला गेले होते दूध घेऊन. आणि मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती 13,500 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेले आहेत आज. ही एक चांगली गोष्ट आहे आणि हे सर्व तुमच्यामुळं झालेलं आहे. तुम्ही सर्वांनी चॅनलला एवढं प्रेम दिलं आहे, तर मीही तुम्हाला नाराज करणार नाही. यापुढे चांगले चांगले लाईव्ह आणि चांगले चांगले व्हिडिओ टाकणार आहे. तर चॅनलला असंच प्रेम ठेवा, सबस्क्राईब करा. तर मी तेच म्हणतोय तुम्हाला, येणाऱ्या काही दिवसामध्ये चांगले चांगले व्हिडिओ बनवणार हे नक्की. तर मित्रांनो मी काय करतो, दिवसाला एक लाईव्ह टाकतो तुम्हाला, म्हणजे संपूर्ण गाव दाखवता येईल. अंधारामध्ये तुम्हाला दिसणार नाही काही. चल तर थोडंसं जाऊन आता वट्ट्यावर बसू आपण पण, पोरांबरोबर चर्चा करू, कारण आता देवीचा कार्यक्रम होणार आहे 22 तारखेला. देवीचं इथं मूर्ती स्थापन होणार आहे. आमच्या गल्लीमध्ये एक नंबर देवीचा कार्यक्रम होतो नवरात्रीमध्ये. नवरात्रीमध्ये तुम्हाला आहे ना एक नंबर कार्यक्रम दाखवणार मी. तर उद्या भेटू, दिवस लाईव्ह दाखवतो तुम्हाला. ग्रामपंचायत, गावातले रस्ते, गावातली घाण, नाल्या सगळं दाखवतो तुम्हाला. गावातली मंदिरं छान छान.
ह्याला फेसबुकला नाही.
तर मित्रांनो उद्या लाईव्ह बघा. आता इथेच थांबू आपण आणि उद्या भेटू.
64.